नमस्कार मित्र, आजच्या दिवसातली आणि आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी की ज्याच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं, काय होणार या प्रकरणामध्ये, त्या प्रकरणावरती आत्ता एक महत्त्वाचा निर्णय आलाय आणि ते प्रकरण आहे I A S प्रशिक्षणार्थी असलेल्या pooja khedkar हिच्या संदर्भातलं. I A S प्रशिक्षणार्थी म्हणून बोगसगिरी करत I A एसची पदवी मिळवणाऱ्या किंवा I A S होणाऱ्या pooja khedkar हिचं I A S म्हणजे भारतीय प्रशासन सेवेतली तिची उमेदवारी रद्द करण्यात आलेली आहे आणि यापुढे pooja khedkar हिला कोणतीही परीक्षा देता येणार नाहीये. हे सगळं का घडलं, कसं घडलं हे आपल्याला सगळ्यांना ठाऊकच आहे आणि त्यामध्ये टाईम महाराष्ट्राने केलेली जी काही महत्त्वाची भूमिका, त्यातलं महत्त्वाची बातमीदारी आणि हा व्हिडिओ सगळा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी वेळोवेळी घेतलेले जे काही प्रयत्न आहेत त्या प्रयत्नामध्ये सुरुवातीच्या गोष्टीत मी आपल्याला म्हटलं होतं की पूजा dilip khedkar हिचं I A S पद रद्द होणार आहे. आज तसं झालेलं आहे. काय आहे सगळा नेमका मामला हा संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, पूजा dilip khedkar या प्रकरणामध्ये अनेक प्रसारमाध्यमांनी महत्त्वाच्या गोष्टी जमवण्याचा आणि जगातली दुसऱ्या क्रमांकाची सगळ्यात कठीण परीक्षा आणि देशातली सगळ्यात कठीण परीक्षा, किंबहुना आशिया खंडातली सगळ्यात कठीण परीक्षा कशा बोगस पद्धतीने एक तरुणी पास झाली आणि ती सेवेत रुजू झाली, या सगळ्या बातम्या आपण पाहिल्या असतील. यातल्या काही प्रसारमाध्यमांनी अगदी हिरिहिरीनं याचं वृत्तसंकलन केलं, त्यापैकी टाईम महाराष्ट्र एक होतं. या सगळ्या गोष्टींमधल्या घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या घटकांकडून सत्तेतल्या आणि प्रशासनातल्या देखील दबाव येत असताना, आमच्या व्हॉट्सअप कॉलवर अनेक पद्धतीने शिवीगाळ सुरू असताना किंवा वेगवेगळ्या पद्धतीने कौतुकाचा वर्षाव होत असताना तिथेच न थांबता हे सगळं प्रकरण लावून धरण्याचा प्रयत्न आपण केला आणि आज यू पी एस सीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजे पूजा dilip khedkar हिचं I A S पद हे रद्द झालेलं आहे. तिला याच्या पुढे ही परीक्षा देता येणार नाही असा निर्णय झालेला आहे. आणि त्याचबरोबरीने आणखी एक योगायोगाची गोष्ट काय आहे, तर या सगळ्या गोष्टींमध्ये एक महत्त्वाची बातमी अशी आहे की प्रीती सुदन या यू पी एस सीच्या प्रमुख झालेल्या आहेत. यू प्रीती सुदन कोण आहेत, तर एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचच्या कर्नाटक कॅडरच्या त्या I A S अधिकारी आहेत. अत्यंत करारी शिस्तबद्ध अधिकारी म्हणून प्रीती सुदन यांच्याकडे पाहिलं जातं. आता सध्या त्या हरियाणाच्या रहिवासी आहेत. चार वर्षापूर्वी त्या निवृत्त झाल्या आहेत आणि त्या आणल्या गेल्या आहेत किंवा त्या आल्या आहेत म्हणजे यू पी एस सीचं काहीतरी चांगभलं होईल असं वाटण्याची एक खूण आहे म्हणा, एक संकेत आहे. आणि त्यातला पहिला निर्णय घेतला गेलेला आहे तो म्हणजे pooja khedkar हिचं I A S रद्द करण्यात आलेलं आहे. मित्र हो, pooja khedkar ही तीन जून रोजी प्रशिक्षणार्थी म्हणून पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रुजू झाली होती. त्यानंतर तिने जिल्हाधिकारी सुहास दिवसे, त्याचप्रमाणे इतर जे काही अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर केलेली बेशिस्त आणि बेदरकारपणा या सगळ्यामुळे ती वादात आली होती. त्यानंतर तिने खोटं उत्पन्नाचं सर्टिफिकेट दिलं होतं. त्याचप्रमाणे तिने अपंगत्वाचं जे काही तिचा दाखला होता तो खोटा होता. तिने ओबीसीमध्ये त्या प्रवर्गामध्ये प्रवेश मिळवताना जी केलेली धांदली होती किंवा गडबड घोटाळा होता, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण वेळोवेळी या आधीच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत. pooja khedkar ही इतकी मस्तवालपणे वागली आणि तिचं संपूर्ण कुटुंब ज्या पद्धतीत पोलिसांवर पिस्तूल रोखण्यापासून किंवा पोलिसांना धमकावण्यापर्यंत, शेतकऱ्यांना धमकावण्यापर्यंत या कुटुंबाची मजल गेली होती. तिची आई तुरुंगात आहे, तिचे वडील हे अद्याप लापता आहेत किंवा त्यांचा शोध सुरू आहे, ते अजून मिळालेले नाही आहेत. pooja khedkarला तीस जुलैपर्यंतची जी वेळ दिली होती ती वेळ तिला पाळता आलेली नाही आहे. इतकंच नव्हे तर मसुरीच्या लालबहादूर शास्त्री प्रशासकीय अकादमीमध्ये तिला तेवीस तारखेपर्यंत पुन्हा रुजू होण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या, त्या देखील तिने पाळलेल्या नाही आहेत. जेव्हा जेव्हा तिला कालमर्यादा घालून कार्यक्रम दिला गेला होता तो तिने पाळलेला नाही आहे. पण आपल्याला आठवत असेल, आपण एक व्हिडिओ केला होता आणि त्याचं शीर्षक होतं thank you pooja khedkar. तर त्याचं आता त्या थँक्यूचं उत्तर मिळालेलं आहे. गेल्या पंधरा वर्षात ज्या पंधरा हजार लोकांनी आपल्या अपंगत्वाचा आणि ओबीसीचा जो दाखला दिलेला आहे या सगळ्याची छानबीन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्र हो, आशिया खंडातली सगळ्यात कठीण परीक्षा असलेल्या या परीक्षेकडे एका वेगळ्या लौकिक अर्थानं पाहिलं जातं, कारण हा देश चालवण्यासाठी जी प्रशासकीय अधिकाऱ्यांची फळी किंवा या देशातली कायदा आणि सुव्यवस्था पाळण्यासाठी ज्या पोलीस अधिकाऱ्यांची फळी किंवा या देश चालवण्यासाठी लागणारा कर, त्याचं संकलन, त्याचं नियोजन यासाठी लागणाऱ्या R S I R S अधिकाऱ्यांची किंवा I F S अधिकाऱ्यांची जी काही नेमणूक आहे ती या परीक्षेच्या माध्यमातून होते. मित्र हो, त्याच परीक्षेमध्ये pooja khedkar हिने इतकी मोठी धांदली केली होती आणि त्याचं फलित हे जसं मी आपल्याला पहिल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की pooja khedkar हिचं I A S पद रद्द होणार आणि त्यातही एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला तो म्हणजे याच्या पुढे pooja khedkar या स्पर्धा परीक्षांसाठी पात्र ठरणार नाही आणि त्यामुळे उद्या पतियाला कोर्टामध्ये देखील एक सुनावणी होणार आहे आणि त्या अनुषंगाने, त्या सुनावणीच्या अनुषंगाने आणखी काही गोष्टी पुढे येतात का किंवा आता पूजा खेडकरला अटक होणार का, हा देखील एक तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. गेले नऊ दिवस पूजा खेडकरशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय पण तिचा संपर्क होत नाहीये. वेगवेगळ्या पद्धतीने ती जिथे जिथे जाऊ शकेल तिथे आपण काही आपले सहकारी किंवा माणसं पाठवण्याचा प्रयत्न केला, प्रत्यक्ष व्यक्ती पाठवण्याचा प्रयत्न केला, पण तिथेही ती नसल्याचं सांगितलं जात आहे. नऊ दिवस not reachable असलेल्या पूजाला आज शेवटी आपलं I A S पद गमवावं लागलेलं आहे. मित्र हो, हा माध्यमांचा विजय आहे. त्याचप्रमाणे या देशामध्ये एक पारदर्शी व्यवस्था आणण्याचा प्रयत्न जे काही नेते, अधिकारी आणि व्यवस्था करेल त्यांचा विजय आहे असं आपण म्हणू शकतो. पण मी आपल्याला या व्हिडिओमध्ये आणखी एक खुलासा करणार आहे, तो म्हणजे येत्या काही तासांमध्ये pooja khedkar हिला पोलीस अटक करणार आहेत आणि या संपूर्ण परीक्षेमध्ये जो काही गैरप्रकार झाला आणि जो काही गोंधळ झाला त्याला pooja khedkar आणि dilip khedkar हे तिचे वडील जबाबदार आहेत. त्या दोघांवरही फौजदारी खटले दाखल करण्यात येणार आहेत सरकारकडून. ही त्यातली आणखी एक महत्त्वाची माहिती आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे काय होणार आहे हे देखील आम्ही आपल्याला सांगणार आहोत. तोपर्यंत आपण ही जी बातमी आहे यासाठी टाईम महाराष्ट्र आणि त्याच्याशी संबंधित व्हिडिओ आणि बातम्या यांच्याकरता आपण टाईम महाराष्ट्र न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण पाहिला असेल आणि तो आपल्याला आवडला असेल असं मी गृहीत धरतो. जर आवडला असेल तर तो आपल्याबरोबर अभ्यास करणाऱ्या तरुणांना, तरुणींना, आपल्या कुटुंबातल्या मंडळींपर्यंत जरूर पोचवा. कारण U P S C ही देशातली अशी परीक्षा आहे की अनेक कष्टकरी, कामगार, गरीब, शेतमजूर यांची मुलं या परीक्षेसाठी दिवसभर राबत असतात, रक्ताचं पाणी करत असतात, आपल्या कुटुंबापासून महिनोन महिने लांब राहत असतात आणि तशा या परीक्षेसाठी अशा पद्धतीत बोगस रीतीने पूजा dilip khedkar ही पात्र ठरली, I A S झाली, तिने बदमाशी केली. तिच्या बदमाशीला आज U P S सीने एक चांगला धडा शिकवलेला आहे. धन्यवाद मित्र हो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राशी जोडले राहा. धन्यवाद.